मी तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. आता सगळीकडे दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत एकच चर्चा चालू आहे, ती म्हणजे लोकसभा निवडणूक. आज आपण श्री क्षेत्र म्हाळुंगे गावामध्ये आलेलो आहे. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांसह विद्या विभूषित सर्व तरुण वर्ग या ठिकाणी जमलेला आहे. आपण त्यांना या निवडणुकीत पाहण्याचा दृष्टिकोन कशा प्रकारे आहे त्या प्रकारे आपण यांना प्रश्न विचारणार आहे. आपल्या बरोबर काही काका आहेत, त्यांना आपण विचारू या निवडणुकीत आपण कशा प्रकारे बघता, काय सांगाल काय सांगाल या निवडणुकीबद्दल तुमचं मत काय?
हे काय पक्ष बदलले लोक, इकडे जा तिकडे जा करून काय सगळं अवघड काम करून ठेवलं त्यांनी.
एक मतदार म्हणून तुम्ही काय बघता?
आता आम्ही शरद पवार साहेब यांच्या पाठीमागे राहू, उभे राहू.
दोन हजार एकोणीसची निवडणूक कोणत्या मुद्द्यावर लढली होती माहिती आहे का तुम्हाला?
कुठली मागची ना?
हा, चाकणचा बहुचर्चित प्रश्न आहे ट्रॅफिकचा. ट्रॅफिक सुटली का आता? आपण तरुणांचे प्रश्न जाणून घेऊ, त्यांना काय प्रश्न पडलेले आहे लोकसभेकडे ते कशा प्रकारे पाहतात, आपण त्यांच्या संग.
नाही नाही.
भारत हा आर्थिक महासत्तेकडे वाटचाल करत असताना आपण गेले साठ सत्तर वर्ष पाहिलं की काँग्रेसची या ठिकाणी सत्ता होती. तदनंतर दोन हजार चौदा नंतर मोदी साहेबांची म्हणजेच भा- भाजपची या ठिकाणी सत्ता आहे. भाजपची सत्ता असताना सुद्धा या ठिकाणी अं, शिरूर लोकसभा मतदारसंघात डॉक्टर अमोल कोल्हे यांनी या ठिकाणी आपली विजय विजय निश्चित केला. ते पुन्हा एकदा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याच्या आधी अं, आढळराव आढळराव पाटील यांनी या ठिकाणी या मतदारसंघाचं दोन वेळा प्रतिनिधित्व केलेलं आहे, तीन वेळा या ठिकाणी प्रतिनिधित्व केलेलं आहे. आढळराव हा शेतकऱ्यांची जाण असणारा माणूस आहे, पण डॉक्टर अमोल कोल्हे हे सुशिक्षित आणि सुस- सुसंस्कृत आणि एक अ, भविष्यातील विचारांचा एक अ, नेता आहे. तर बघू अजून काय वाटतंय आपल्या, त्याच्यावरती ठरवू आपण पुढे काय करायचं.
या पुढचे काय म्हणतात ते युवा कार्यकर्ते आपल्याला आपल्या बरोबर.
मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि मला असं वाटतं की संसदेमध्ये अमोल कोल्हे आणि सुप्रियाताई सुळेंनी अं, सुळेंनी जे शेतकऱ्यांबद्दल प्रश्न मांडले गेले आणि त्याच्यावरती विचार करून शेतकऱ्यांच्या बाजूने उभे राहिले, त्यामुळे मला तरी असं वाटतंय की राष्ट्रवादीला मतदान करणं योग्य राहील.
आता दोन हजार चोवीस ची जी लोकसभा निवडणूक आहे त्यामध्ये विद्यमान खासदार डॉक्टर अमोल रामसिंग कोल्हे व शिवाजीराव आढळराव पाटील हे या लोकसभेला उभे आहे. तरी माझं वैयक्तिक मत असं आहे की जे भाजपने गेल्या दोन वर्षामध्ये अडीच वर्षामध्ये जे पक्षामध्ये फोड फोडाफोडीचं राजकारण केले हे चुकीचं आहे. यामागे काँग्रेसने असं कधी केलं नव्हतं. काँग्रेसने ज्यावेळेस आमदार फोडली त्यावेळेस त्यांनी त्यांचा एक गट बनवून किंवा स्वतः शरद पवार असन हे एकोणीसशे नव्याण्णव साली काँग्रेसमधून ज्यावेळेस बाहेर पडले त्यावेळेस त्यांनी स्वतःचा पक्ष काढलेला एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. तसं यावेळेस न होता ज्या बाळासाहेब ठाकरेंनी, उद्धवसाहेब ठाकरेंनी शिंदेला किंवा अनेक चाळीस आमदारांना जी पदं दिली, जी प्रतिष्ठा दिली, ती न जुमानता त्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी आणि सन्मानासाठी पक्ष बदलला व लोकांमध्ये असा आविर्भाव आविर्भाव आणलाय की आम्ही विकासासाठी तिकडे गेलेलो आहे. विकासासाठी तिकडे गेले तर कोणता विकास यांनी इकडे थांबून यांना विकास करता येत नव्हता का? याचं कारण काय? अडीच वर्षाच्या आधी ज्या वेळेस एकनाथ शिंदे आणि आपल्या बीजेपीची, शिवसेनेची आणि भाजपची ज्यावेळेस युती होती त्यावेळेस एकनाथ शिंदे स्वतः स्टेजवरून स्वतःचा राजीनामा उद्धव साहेब ठाकरेंकडे देत होते, वर म्हणत होते की मला भाजप संघे आता थांबण्यात त्रास होत आहे, कारण त्यांच्या संघ मला काम करू इच्छित नाही, फडणवीस फडणवीस साहेब मला त्रास देत आहेत, मला माझं काम करून देत नाही. मग आता असं काय झालं की यांना कोणता विकास आठवला आणि ह्या विकासामुळे ते बीजेपीकडे गेले. त्यानंतर अजितदादा पवार असतील, ज्यावेळेस नरेंद्र मोदी ज्यावेळेस नरेंद्र मोदी महाराष्ट्रामध्ये येतात, सत्तर हजार कोटीच्या सिंचन घोटाळ्याचा विषय काढतात, त्यानंतर चार दिवसांनी अजितदादा पवार हे बीजेपीत सामील होतात. हा कसला विकास म्हणावा लागेल? हा पहिली गोष्ट बीजेपीनी सगळ्यांसमोर मांडला पाहिजे. हा माझा वैयक्तिक तरुण म्हणून हा प्रश्न आहे. मी वैयक्तिक अमोल कोल्हे असन किंवा आढळराव दादा असन, या सगळं सर्वांचं काम चांगलं आहे, पण आढळराव दादा ज्यावेळेस उद्धव ठाकरेंकडून होते त्यावेळेस ते शिंदे साहेबांकडे गेले आणि इथे शिंदे साहेबांकडे तिकीट नाही भेटलं, त्यानंतर त्यांनी पक्षांतर करून ते राष्ट्रवादीत गेले. मग आता ज्यावेळेस त्यांनी राष्ट्रवादीत म्हणले की राष्ट्रवादीमुळे आम्हाला इथं खूप त्रास होतोय, स्थानिक लेवलला आम्हाला खूप त्रास होतोय, त्या राष्ट्रवादीमध्ये जाऊन त्यांनी आज तिकीट घेतलेले आणि तिथून आपला अं, राष्ट्रवादी आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये लढत होत आहे. त्यामुळे बीजेपीच्या ह्या चाललेल्या घडामोडीमुळे माझं मत हे अमोल कोल्हे यांना असेल.
आताची जी शिरूर लोकसभा दोन हजार चोवीस ही आता येऊन ठेपलेली आहे. तर आपण पाहतोय की शिवाजीदादा आढळराव पाटील हे गेले सलग मागची टर्म जर सोडली तर गेले तीन वर्ष त्यांनी संसदेत काम पाहिलेले आहे आपल्या शिरूर लोकसभेचं. आणि दोन हजार एकोणीस साली अमोल रामसिंग कोल्हे यांनी काम पाहिलेले आहे. परंतु आज देशाची जी आर्थिक परिस्थिती किंवा हे पाहता आज देशाला मोदी साहेबांची गरज आहे. मोदी साहेबांचं जे काम आहे दोन हजार चौदा पासून जे आपण पाहत आहे की तो नेता असा आहे की तो माझ्या मुलासाठी, माझ्या भावंडांसाठी किंवा माझ्या कोणाच्या याच्यासाठी की सात पिढ्या माझ्या खातील अशी कोणतीही त्यांनी गुंतवणूक केलेली नाही. साहेबांचं फक्त एकच योगदान आहे की हे से करायचे ते मला समाजासाठी करायचे आणि माझ्या जनतेसाठी करायचे, हेच त्यांचं धोरण आहे. त्याच्यामुळे युवा शक्ती जी आपली एकशे चाळीस जी कोटीची लोकसंख्या आहे भारतामध्ये, त्याच्यामध्ये युवा वर्ग हा बराच मोठ्या प्रमाणात आहे. आणि युवा वर्ग जर हा पुढे जायचा असेल तर मोदी साहेबांशिवाय पर्याय नाही. आणि मोदी साहेबांच्याकडून जो उमेदवार आहे आम्ही त्याला प्राधान्य नक्की. कारण आज जर आपण पाहिलं गेलं तर गेली एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताला स्वातंत्र्य मिळालं गेलेलं आहे आणि त्याच्यानंतर ज्या निवडणुका येऊ घातल्या होत्या तर त्यास काँग्रेस पर्व हे सर्वाधिक ठिकाणी जास्त प्रमाणात होतं. पण फोडाफोडीचं राजकारण हे महाराष्ट्राला आता नवीन नाहीये. हे गेले एकोणीसशे नव्वद सालापासून सुद्धा काही व्यक्तींनी केलेलं आहे. त्याच्यामुळे फोडाफोडीचं राजकारण जर हे देशाची किंवा महाराष्ट्राची जर विकासाची होत असेल तर ते नक्कीच चांगलंच म्हणावं लागेल.
फोडाफोडीने विकास झालाय का असं वाटतंय का तुम्हाला?
फोडाफोडीने जरी विकास झाला नाही तर याचा जो केंद्रबिंदू मेन आहे ही लोकसभा, म्हणजेच ज्यातून खासदारामधून जे पंतप्रधान निवडले जातील मोदी साहेब. त्याच्यामुळे मोदी साहेबांवर आमचा पूर्णपणे विश्वास आहे की जे त्या पद्धतीचे काम करत आहेत तर ते नक्कीच देशाला आणि महाराष्ट्राच्या जनतेला पुढे घेऊन जातील.
आता सर्व जनता, गोरगरीब जनता महागाई या प्रश्नावर सर्व केंद्रबिंदू आलेला आहे, तर महागाईबद्दल काय सांगाल तुम्ही?
महागाईची व्याख्या जर आपण पाहिलं गेलं तर नीट आजूबाजूची आर्थिक व्यवस्था पाहिली गेली बाकीच्या देशांमध्ये सुद्धा, तर भारत हा नक्की त्याच्यामध्ये मागच्या बॅकफुटवरती, की असं नाही की भारताचीच फक्त एकट्या देशाचीच महागाई वाढली गेलेली, महागाई वाढतच जाणार आहे. एकोणीसशे नव्वद साली जर तुम्हाला दोन रुपयाला वडापाव भेटत होता तर आज जी वडापावची प्राइस ही बारा रुपये पंधरा रुपये पण पोहोचलेली. कारण की ही महागाई ही काही महागाई नाही, ही वाढतच जाणार आहे. जसा जसा विकास होईल तसं महागाई थोडे थोडे चेंजेस हे होतच राहणार आहे.
शेतकऱ्यांच्या मालाला बाजार नाही, जो महागाई जी पाहतोय आपण त्या पद्धतीचा मा- बा- बाजारभाव शेतकऱ्याला भेटत नाही, शेतकरी नाराज आहे. आपण दिल्लीला पाहिलं असेल, खूप मोठं आंदोलन उभे राहिलेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
ही नक्कीच शोकांतिका आहे. शेतकऱ्याच्या बाजार बाजाराला किंवा मालाला हमी भाव हा नक्की भेटलाच पाहिजे ह्याही विचाराचा मी आहे. परंतु आता त्याला काही तांत्रिक अडचणी सुद्धा आहे की शेतकरी ज्यावेळेस काही पिकं आपल्या शेतामध्ये घेत असतो त्याचबरोबर तो घेत असताना त्यांनी थोडेफार विचार नक्कीच शेतकऱ्यांनी राजाने केला पाहिजे की बाजारामध्ये नक्की काय विकलं जाते आणि काय सुलभ गतीने विकलं जाईल, या पद्धतीने जर विचार करून जर शेती केली तर नक्कीच शेतकरी राजाला चांगला बाजारभाव भेटेल आणि आजचा शेतकरी हा उद्याचा नक्कीच त्याला सुखकर असेल आणि तो शेतकरी हा कायम राजा म्हणूनच राहील.
जनतेमध्ये आता एक चर्चा आहे, जी शिरूर लोकसभा गाजलेली आहे, सर्वांचं लक्षवेधी निवडणूक म्हणून शिरूरकडे पाहिलं जातं, पण लोकांमध्ये एक चर्चा आहे की चाकण औद्योगिक हबकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जाते, मग त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आता गेली तीन वर्ष ज्यावेळेस आढळराव दादा या मतदारसंघामध्ये नेतृत्व करत होते त्यावेळेस वरती काँग्रेसचं सरकार होतं आणि ज्यावेळेस दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस एकोणीसला ज्यावेळेस अमोल कोल्हे साहेब निवडून आले त्यावेळेस बीजेपीचं सरकार होतं. तर त्यामध्ये असा विषय झाला की आढळराव ज्यावेळेस निवडून आले त्यावेळेस अपोजिटचं सरकार आलं आणि ज्यावेळेस कोल्हे निवडून आले त्यावेळेस त्यांचे अपोजिट सरकार आले, कारण ह्या गोंधळामुळेच ते थोडक्यात ते राहिले गेलेले.
महत्वाचा प्रश्न, चाकणची होणारी ट्रॉफिक, ट्रॉफिकमुळे अनेक बहुचर्चित म्हणजे ज्या इंटरनॅशनल कंपन्या होत्या त्या चाकणला सोडून पळालेल्या आहे, याची खूप मोठी इथल्या युवकांनाही ही हानी न भरून येणारी, त्याबद्दल आता हा खूप गंभीर गांभीर्याने पाहणारा प्रश्न आहे.
निश्चित तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. त्याच्यामुळेच आता जी निवडणूक घातली येऊ घातलेली आहे त्याच्यामध्ये आपल्या सगळ्या सुजाण नागरिकांना कळालं पाहिजे की आता वरती मोदी साहेबांचं थोडंफार काय ना कामकाज चांगलं असल्यामुळे आपकी बार चारशे पार त्यांचा जो नारा आहे तो जर मोदी साहेब जर नक्कीच जर उद्या पंतप्रधान होत असतील तर इथलाही उमेदवार जर मोदी साहेबांचा असेल तर तुम्ही म्हणल्याप्रमाणे म्हणजे तुमची चाकींचा ट्रॅफिकचा असेल किंवा एम I D सीचा विषय असेल किंवा इकडले हाफ तिकडे जातात हा विषय असेल तर आपला उमेदवार मोदी साहेबांचा जर असेल तर नक्कीच ही मार्ग कामे सुद्धा मार्गी लागतील. शेवटी सत्ता ही तुम्हाला लागणारच आहे. किती तुम्ही अरे आवाज ओढला तरी ग्राउंड लेवलला जे काम करायचंय नुसतं संसदेत बोलून तुमचं होणार नाही, ग्राउंड लेवलवर सुद्धा तुमची समाजामध्ये पाहिजे.
ज्या उमेदवारावर आरोप केले मग त्याबद्दल सांगा आम्हाला.
नाही, मी तेच म्हणतोय ना तुम्हाला की मागच्या याच्यात म्हणजे जरी अपोजिटला जे निवडून आले की अपोजिट सरकार केंद्र सरकारमध्ये बसते, तर ह्या वेळेस जर तुम्ही आढळराव आढळराव उभे आहेत मोदी साहेबांच्या बाजूने तर त्यांना जर निवडून दिलं तर नक्कीच तुमची जी काम आहे ती नक्कीच मार्गी लागतील.
काय सांगाल या लोकसभेत तुम्ही या चाललेल्या निवडणुका कशा प्रकारे पाहता? अनेक प्रश्न आहे लोकांना पडलेले, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अहो ते प्रश्न राहिले बाजूला. ते कोल्हे आम्ही मागच्या वेळेस निवडून दिले. ते कोणत्या पक्षात होते पहिले? मनसे, मनसे नंतर शिवसेना, शिवसेनेनंतर राष्ट्रवादी, आणि आता राष्ट्रवादी आता अजितदादा पवार बाहेर पडल्यानंतर हे अजित पवार बरोबर होते दोन दिवस, आणि नंतर तिसऱ्या दिवशी लगेच पवारांक आले. का तर यांना उमेदवारी पाहिजे होती. आणि हे माणूस मागच्या निवडणुकीच्या वेळेस आले जसे परत आमच्या गावात फिरकले नाही. परत विषय राहिला की आता प्रचार काय चालू आहे यांचा आढळरावच्या विरोधात, की तुम्ही अजित पवार गेले कशासाठी? उमेदवारीसाठी. आणि आतापर्यंत राज्यात काय चालू आहे खेळ? काँग्रेस राष्ट्रवादीची फुटाफूट झाली, शिवसेनेची झाली, मग वर राज्यातच चालू आहे. एका उमेदवाराने इकडे तिकडे केला म्हणून काय फरक पडला?
फेराफेरी करून तुमचे प्रश्न मिटणार आहे का?
भेटणार ना. आज आढळराव पाटील जर निवडून आले तर ते मोदी मला मोदींना पाठिंबा देणार आहे. मोदी जर निवडून आले तर कामं होणार आहे हे शंभर टक्के. आणि आढळराव पाटील हे आमचे पंधरा वर्ष खासदार असल्यापासून आमच्या गावात त्यांची काही ना काही कामं राहिलेली. अमोल कोल्हे जसा निवडणुकीच्या प्रचाराला आला एकोणीसला, परत फिरकलाच नाही. काय कारण निवडून द्यायचं?
त्यांचं जसं त्यांचं संसदेत उत्तम काम आहे, सगळीकडे त्यांचे वाह वाह होतीये.
असे संसदेत लई पट्टू बारुहारी, हे नट सम्राट आहे, हे काही कार्य सम्राट होणार नाही. ते असे बोलणारे लई तिथं संसदेत, फक्त यांचा फोकस एवढा आहे. आता मीडियावर नुसते अमोल कोल्हे चालू आहे, त्याच्यामुळे शेवटला काय होणार ते सगळ्यांना माहिती. विमानतळाचा झाला विषय, विमानतळाचा विरोध कोणी केला, कोणी आणलं, त्याचा विषय बाजूला राहिला. त्यांना टार्गेट आज आढळराव पाटलांना करण्यात आलं की आढळराव पाटलांनी विमानतळ घालवलं. त्याचं कारण वेगळं आहे सगळं, ते वरच्या पातळीवरचा विषय आहे. आणि राहिला विषय रेल्वेचा, रेल्वेचा विषय मार्गी लागणार या टायमाला मोदी सरकार जर आलं तर शंभर टक्के दोन्ही मार्गी लागणार आहे.
चाकणचा ट्रॅफिकचा प्रश्न का सुटत नाही?
चाकणचा ट्रॉफिकचा प्रश्न हा स्थानिक नेते, स्थानिक आता जे आहे चाकण परिसराचे गाव आहे, यांचा सगळ्यांनी एकत्र येऊन हा प्रश्न मार्गी लागणार आहे. हे काही कोणाचं एकट्याचं काम नाही. ट्रॅफिकचा विषय म्हणजे झालं तर सगळ्यांचं अतिक्रमण आहे, या सगळ्या गोष्टीला अडचणी असल्यामुळे या सगळ्या गोष्टींना सामोरं जायचं आता नेते मंडळींना, त्याच्यामुळे तो काय लगेच मार्गी लागत नाही. आता आढळराव पाटला निवडून द्या. नितीन गडकरी साहेब जर रस्ते वाहतूक मंत्री झाले परत एकदा तर हे शंभर टक्के काम मार्गी लागणार आहे.
युवकांना रोजगार देण्यात अपयश आलेले सरकारला, त्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
नाही, आता कसं झालंय, स्थानिक युवक काम करायला नको म्हणतात. बाहेरच्या राज्यातून आपल्या इथं परप्रांतीय येऊन काम करतात. आपल्या युवकांचं कामाची मनस्थिती नाही काम करण्याची.
त्यांना त्या पद्धतीचं द्या ना तुम्ही. त्या बाहेरच्या लोकांना येऊन जे कॉन्ट्रॅक्ट पद्धत आहे ती बाहेरच्या लोकांना तुमच्या बडे नेते देतात, ते मग आमच्या स्थानिकांना दिल्यावर काय होईल ना? हा प्रश्न महत्वाचा आहे.
गाव पुढारींनी हे सगळं पुढे येऊन केलं पाहिजे. त्यांचे त्यांनी गाव पुढारी पुढे येऊन त्यांच्याच पोळ्या भाजीतात नेते मंडळी हाताशी धरून. हा विषय आता इथल्या स्थानिक गावामध्ये होतोय, एम I D सीच्या एरियात.
शिरूर लोकसभेचं चर्चा सगळ्या महाराष्ट्रभर चालू आहे. आता प्रमुख उमेदवार म्हणून शिवाजीराव आढळराव पाटील आणि डॉक्टर अमोल कोल्हे यांच्याकडे पाहिलं जातं. या शिरूर लोकसभे मतदारसंघाकडे तुम्ही कशा प्रकारे पाहता? एक युवक म्हणून तुमची काय प्रतिक्रिया असणार आहे आम्हाला?
हे बघा, दादा असतील किंवा कोल्हे साहेब असतील, ते दोन्ही नेते चांगले आहेत. असं काही नाही की आम्हाला त्यांच्याबद्दल काही विरोध आहे का काय, पण हे आत्ताचं जे राजकारण चालू आहे भाजपचं, जे फोडाफोडीचं असेल आणि ते म्हणतात की आपकी बार चारसो पार, जर ते म्हणतात ते चारसो पार, तर मग एक त्यांना एवढी फोडाफोडी का करावी लागते?
आपला प्रश्न असा आहे, आपल्याला विकास पाहिजे का राजकारण पाहिजे हे महत्वाचं आहे. आपला जर विकास पाहिजे असेल तर आपण स्थानिक पातळीवर तुमचे काय प्रश्न आहे ते आम्हाला सांगा.
आपल्याला राजकारणाबरोबर समाजकारण पण पाहिजे आणि विकास पण पाहिजे.
विकासाबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
विकासाबद्दल आपल्या इथं जो रखडलेला प्रश्न आहे, जो चाकण तळेगाव शिक्रापूर रोड, हा सर्वात महत्वाचा आहे. आणि सर्वात महत्वाचा म्हणजे येत्या काळात पाण्याची समस्या ही खूप महत्वाची आहे. कारण आज बघितलं गेलं की आपल्या गावातच रोज आमची जी सोसायटी तिला रोज दहा दहा टँकर लागतात, ते पंधरा पंधरा टँकर लागतात. ते पाण्याची इतकी भीषण अवस्था आहे की त्याच्यावर काहीतरी येत्या काळात या पुढाऱ्यांनी कुठेतरी लक्ष दिलं पाहिजे. ते कोल्हे साहेब असो नाही तर आढळराव दादा असो.
तुम्ही काय सांगाल, कशा प्रकारे पाहता या दोन प्रमुख उमेदवारांकडे? आता येत्या काळात अनेक जण फॉर्मही भरतील, उमेदवारी जाहीर होतील, किती असतील ते सांगता येत नाही, पण आता सध्या दोन प्रमुख नेत्यांकडे चर्चा चालू आहे सगळीकडे, त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप चालत आहे. दोघंही उमेदवार विकासाचं एकही प्रश्न किंवा एकही शब्द काढत नाही, ते एकामेकावर आरोप प्रत्यारोप करण्यात मग्न आहेत. तुम्ही त्याबद्दल काय सांगाल?
हे आरोप आरोप प्रत्यारोप चालतच राहणार आहेत. खूप शोकांतिका वाटते आरोप करतात ते. त्यांनी विकासाचं बोलावं, दोन्ही नेते असो, आढळराव दादा असो किंवा कोल्हे साहेब असो.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जी शिरूर लोकसभा मतदारसंघ आहे त्याकडे या दोन आता जे प्रमुख दोन उमेदवार मान, मानले जातात, आढळराव पाटील आणि कोल्हे साहेब, यांच्याकडे तुम्ही कशा प्रकारे पाहता?
एक मराठा लाख मराठा.
लोकसभेची चर्चा आता गल्लीपासून तर दिल्ली पर्यंत सर्वत्र चालू आहे. ह्या निवडणुकीत तुम्ही कशा प्रकारे पाहता?
आत्ताची जी निवडणूक पाहता आम्हाला आम्ही मराठा मोर्चाच्या मागे आहे. ज्यावेळेस जरांगे पाटलांनी उपोषण केलं त्यावेळेस या आत्ताच्या सरकारनं आम्हाला आश्वासन दिलं होतं की तुम्हाला ओबीसी मध्ये आरक्षण देऊ, पण या सरकारने अक्षरशः मराठ्यांचे पायमल्ली केलेली आहे. त्यामुळं आम्ही मनोज जरांगे साहेब ज्या उमेदवाराला पाठिंबा देतील त्यांच्या मागे आम्ही ठाम राहण्याचा निर्णय घेतलेला आहे.
सरकारकडून पूर्णपणे स्वतंत्र आरक्षण देण्याचा प्रयत्न केला आहे. दहा टक्के आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात आले. स्वतंत्र सभा सभागृह बोलून त्यामध्ये दहा टक्के आरक्षणाचं त्यांनी सबमिट केलेलं आहे, बोललं जाते.
आज कालच सुप्रीम हायकोर्टाने त्याला स्थगिती देण्याचा स्थगिती दिलेली आहे. काय त्या आरक्षणाचं करायचं आम्हाला? मग आम्हाला ओबीसी मध्ये पाहिजे होतं, ते सरकारने फार जी आर काढला होता पण त्याची हे केली नाही.
जरांगे पाटील तर बोलतात आहे की मी निवड निवडणूक लढवणार नाही किंवा कोणत्याही उमेदवाराला मी पाठिंबा देत नाही, मराठ्यांनी त्या मागे जाऊ नये, अफवांवर विश्वास ठेवू नये. मग तुम्ही आता जी शिरूर लोकसभा सर्वात महाराष्ट्रामध्ये चर्चेची आहे त्यामध्ये तुम्ही कोणत्या उमेदवाराला पाठीमागे राहणार किंवा तुमचे काय प्रश्न राहणार आहे त्या?
तर आमच्या जरांगे साहेबांची सभा होणार होती, पण आत्ताच्या सरकारने आम्हाला हे दिली नाही, त्यावेळेस परवानगी दिली नसल्या कारणाने ते आता येत्या काही दिवसात सभा घेणार आहे आणि त्यावेळेस आम्ही ठरवू.
आणि आता तुमचे शिरूर लोकसभा मतदारसंघात किंवा तुमचे स्थानिक काय प्रश्न आहे जे खासदारांकडून झाले नाही किंवा तुमची अपेक्षा आहे की हे प्रश्न तुमचे सुटले पाहिजे?
आता प्रश्न पाहता तर सर्व भरपूर प्रश्न आहे, पण त्यांनी एखादा तरी मार्गी लावा दोघांपैकी एका कोणी बी.
तुम्ही को- कोणाकडे पाहता जी त्याच्याकडून म्हणजे तुम्हाला कोणा कोणत्या उमेदवाराकडे अपेक्षा आहे की त्याच्याकडून हे पूर्ण होऊ शकतात?
आताच
समजा की जरांगे पाटीलांनी स्पष्ट सांगितलं की आपला उमेदवार नाही किंवा कोणाच्याही पाठीमागे उभे राहू नका,
मग आम्ही नोटाला बटन दाबणार, आम्ही नोटा दाबणार. मग त्यांनी जर सांगितलं ना पाठिंबा नाही तर आम्ही नोटा दाबणार.
तुम म्हणजे तुम्हाला
ह्यांना पाच वर्ष दिले, ह्यांना पंधरा वर्ष दिले, दोघांनी झकच मारली ना, काय केलं? ह्यांना पंधरा दिले, ह्यांना पाच दिले, नवीन उमेदवार असता तर विचार केला असता आम्ही, बरोबर आहे का नाही? मग आम्ही आपला मतदानाचा अधिकार बजवायचा म्हणून म्हणून नोटा दाबणार.
आज बेरोजगारी सारखा एवढा मोठा प्रश्न आज आपल्या महाराष्ट्रामध्ये उभा आहे आणि शिंदे साहेब म्हणतात की आम्ही विकासासाठी बीजेपी सोबत गेलो. वेदांता फॉक्सकॉन सारखा एवढा मोठा प्रकल्प मावळमध्ये येत असताना आज तो प्रकल्प गुजरातमध्ये गेलेला आहे आणि तो प्रकल्प यांना इथं ठेवण्यास म्हणजे असफलता आलेली. ह्या गृहकल्पामुळे अनेक रोजगार मावळच्या जनतेला तसेच मावळमधल्या अनेक बेरोजगार तरुणांना त्याचा लाभ झाला असता, पण त्याच्यामुळे अनेक लोक वंचित राहिलेले. आणि आता जो मागे इलेक्ट्रिक बॉन्डचा विषय झालेला आहे त्याच्यातून कितीतरी निधी हा बीजेपी सरकारने ज्यांना ईडीची नोटीस पाठवलेली त्यांच्याकडून इलेक्ट्रल बॉन्ड मधून ते पैसे इकडे आलेले. असे अनेक ईडी सरकार.
अहो, आपला राहिला प्रश्न शिरूर लोकसभा मतदारसंघाचा. मी एक सांगतो, आढळराव पाटलांना पाच वर्ष निवडून पंधरा वर्ष निवडून दिला आपण. त्यांनी जी कामं केली ती या अमोल कोल्हेंनी पाच वर्ष स्वतः कामं केले का दाखवली त्यांची.
अमोल कोल्हेंनी चाकण तळेगावचा आता जो रोड आहे तो सँक्शन झालेला आहे. अमोल कोल्हेंच्या अमोल कोल्हेंच्याच कार्यकाळात झालेला आहे.
मग पाच वर्ष काय अमोल कोल्हे काय करत होते? पाच वर्ष पाच वर्ष काय आलेले? अनेक आता जी कृती समिती, रस्ता कृती समिती, जे स्थानिक नेते नेते नाही ते कार्यकर्ते, त्यांनी वेळोवेळी नितीन गडकरींची भेट घेतली. मग यावेळेस अमोल कोल्हे कुठे होते?
अमोल कोल्हेंनी पाठपुरावा केला म्हणूनच रोड झालेला आहे ना.
आणि मग कृती समितीच्या लोकांनी काय केलं? मग ज्यांनी वेळोवेळी पत्रव्यवहार केला, अमोल कोल्हे त्यावेळेस कुठे गेलते?
नाही नाही त्यांनी त्यांनी पण केला असेल, पण अमोल कोल्हेंच्या कार्यकाळात हा रोड नाही झाला.
मग पाच वर्ष का झाला नाही?
हा, तोच प्रश्न मला, कोल्हेंच्या का- कार्यकाळात का नाही पूर्ण झाला तो रस्ता?
त्यांच्याच झाला की
कुठं झालाय अजून? खड्डे तसेच इथं. लोक लोकांचं अवघड झालं इथं.
नाही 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 डागडुजीचं काम त्यांच्याच कार्यकाळात झालं.
चाकण एरिया रस्त्याचा प्रश्न लय मोठा आहे.
सोळा सोळा कोटीचा निधी त्यांच्याच
हा अमोल कोल्हेंच्या काळात झाला सँक्शन तर का झाला नाही?
सोळा कोटीचा निधी त्यांच्याच कार्यकाळात इथं मंजूर झालेला आहे. त्याच्यावर डागडुजी झालती आणि आता हा रोड सँक्शन झालेला आहे.
पुण्यासारखे जे शहर आहे त्या ठिकाणी मोठमोठे उड्डाण पूल पाडले गेले आणि पुनर् नवीन बांधण्यात आली. मग त्यांना एक सोळा किलोमीटरचा रस्ता का झाला नाही? जे उड्डाण पुलांना पाच पाच दहा दहा वर्ष लागतात ते एक वर्षात पूर्ण करून दाखवले. मग अमोल कोल्हेंनी त्याचा पाठपुरावा का नाही केला?
नाही नाही ते एवढं मला सांगता येणार नाहीये, पण त्यांच्या कार्यकाळात हा रोड इथं सँक्शन झालेला आहे.
सँक्शन कागदावर झालेले आहे, असे अनेक वेळा चार वेळा उद्घाटन केलेलं आहे, एकदाही झालेलं नाही, तो कागदावरच राहिलेला आहे. मग आता पाच वर्ष काय केलं? त्यामुळं इथल्या स्थानिक लोकांना एवढा त्रास होतोय की आता ते शब्द सांगू शकत नाही.
माझं असं मत आहे, आढळराव दादांना जर तीन टर्म दिलेले तर अमोल कोल्हेंवर अजून एक पाच वर्ष विश्वास ठेवायला काहीच अडचण नाही. पाच वर्षात ज्यांनी जे कामं केलेली ती आम्हाला आवडलेली आहे. पुढील एक पाच वर्ष त्यांना द्यावी अशी आमची इच्छा आहे. ती सगळ्या सोयी सुविधा पुरवतील लोकांसाठी.
अहो, अमोल कोल्हेला अजून काय तर पाच का दहा वर्ष देऊ, पण हा बाबा मतदारसंघात फिरकायच म्हणत नाही. पाच वर्ष निवडून दिलं, हा एकदा पण कोणत्या मतदारसंघात कोणत्या गावाला गेला नाही. काय कामं घ्यायची याच्याकडून करून आपण अजून? तुम्ही म्हणता अजून पाच वर्ष त्याला चान्स देऊ, पण बरं हा दिला तरी हा विरोधी पक्षात राहणार आहे, त्याच्याकडून कामाची अपेक्षा धरायची नाही. राहिला प्रश्न परत गाड्याचा. बैलगाडा क्षेत्राच्या टायमाला आज आढळराव पाटलांनी एवढं मोठं योगदान आहे, स्वतःच्या नावावर केसेस झाल्या आणि ह्या बाबाच्या नावाची पावती फाडली गेली, गाडी याच्या काळात चालू झाली. याचं कसलं योगदान नाही गाड्यामागे. आढळराव पाटील अजून पण गेले तरी लोक गाड्याच्या क्षेत्रातली लोक आढळराव पाटलांच्या मागे राहणार शंभर टक्के.
लोकांच्या लग्नाला आणि साखरपुड्याला गेलं म्हणजे काम होतं असं नाही. विकास हा न गेला तरी होते. आणि बैलगाडा क्षेत्रातलं पाहायला गेलो योगदान ते सर्व नेते मंडळींचं आहे, पुन्हा एकट्याचं नाही, ते सर्वांचं आहे.
जो रस्ता आहे आपला चाकण तळेगाव रोड, हा रोड केंद्रशासित आहे, त्यामुळं हा प्रश्न केंद्र सरकारच सोडू शकतो.
चाकण तळेगाव हा रस्ता, चाकण तळेगाव नावरे हा जो रस्ता आहे हा नगर वरनं जी वाहतूक होती ती मुंबईला जाणार रस्ता आहे. प्लस येथील एम I D C गेले पंचवीस वर्ष एम I D C या ठिकाणी झाली, तर या ज्यावेळेस एम I D C झाली त्याच वेळेस या रस्त्यांचं नियोजन व्हायला पाहिजे. त्यावेळेस हा रस्ता राज्य सरकारच्या आधिपत्याखाली होता. नंतर राज्य सरकारने चार पदरीची मंजुरी दिली, परत नारळ फोडला, तो परत केंद्र सरकारकडे पाठवला, केंद्र सरकारने परत राज्याकडे पाठवला, आता फायनली परत केंद्र सरकारकडे पाठवला. या राज्य सरकार केंद्र सरकार राज्य सरकार केंद्र सरकार या याच्यामध्ये हा रस्ता पूर्ण दुर्लक्षित राहिला. आणि होतंय काय की चाकण एम I D C he auto hub असल्यामुळे, इंटरनॅशनल ऑटो हब असल्यामुळे इथं जड वाहतूक जास्त आहे. जड वाहतूक जास्त असल्यामुळे रस्त्या कितीही डागडुजी केली, किती त्याचं दुरुस्त करायचा प्रयत्न केला तरी तो एक पाऊस जरी झाला तरी त्या जड वाहतुकीने पुन्हा आहे तसा होतो. त्यामुळं वेळोवेळी मावळचे आमदार असतील, खेड तालुक्यातील आमदार असतील, शिरूरचे आमदार असतील किंवा इथे स्थानिक पदाधिकारी असतील, कृती समिती असतील, यांनी वेळोवेळी ज्या त्या संबंधित विभागा विभागाकडे त्याचा पाठपुरावा केलेला आहे. पण याच्यामध्ये होतंय काय की ज्यावेळेस आढळराव दादा समजा पाठपुरावा करतायत तर तो राज्याकडे असायचा, तर ते म्हणणार ह्या आमदारांनी केलं पाहिजे. आता होतंय काय की आता तो केंद्राकडे गेलाय तर आमदार आमदार साहेब ते काय म्हणतात, ते केंद्राकडे ते खासदारांकडे बघायचं. याच्यामध्ये हा चाकण तळेगाव रस्ता पूर्ण दुर्लक्षित राहिलेला आहे आणि प्रामुख्याने दोन्ही खासदारांनी याच्याकडे पाहिजे त्या पद्धतीने जोर लावला नाही असं तरी मला वाटतं.
दृष्टीने रस्ते म्हणजे विकास नाही, शिक्षण नोकरी हा महत्वाचा विषय. आम्हाला या आरक्षणामुळे आमची अख्खी पिढी या नोकऱ्यांपासून शिक्षणापासून वंचित राहिलेली. आरक्षण नसल्यामुळे आज माझ्या मामाचा मुलगा याचं आज पोलीस भरतीमध्ये सिलेक्शन झाले नाही, त्यामुळं आम्ही यांना दोघांनाही मतदान करणार नाही.